नमस्कार मित्रो हो मित्रो हो महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यामध्ये आता एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये जमा होणार आहेत. पण हे एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे चला सांगतो, पण त्याआधी मित्र हो चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये महायुती सरकारने जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना बहिणींना महिना पंधराशे रुपये दिले जात आहेत. आता ते वाढवून एकवीसशे रुपये देण्यात येतील अशा प्रकारची घोषणा निवडणुकीच्या सभांमध्ये करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीने देखील घोषणा केलेली आहे की महाराष्ट्रात जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाराष्ट्रातील महिलांना महिना तीन हजार रुपये महालक्ष्मी योजनेअंतर्गत दिले जातील. मित्र हो, येत्या चार दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल की महाराष्ट्रामध्ये सरकार नेमकं कुणाचं येणार आहे. मित्र हो, सरकार कुणाचंही येऊ दे, महायुती सरकार आलं तर आपल्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दरमहा आपल्याला महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर आता हे एकवीसशे रुपये असू देत किंवा तीन हजार रुपये असू देत, हे पैसे जर आपल्या खात्यामध्ये जमा करायचे असतील तर त्यासाठी आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असलं पाहिजे. आधार लिंक वेगळं, आधार सीडिंग वेगळं. त्यामुळे लक्षात घ्या, शासनाच्या कुठल्याही योजनेचे पैसे, आर्थिक लाभ जो काही आहे शासनाकडून जो काही आर्थिक लाभ आपल्याला दिला जातो, हा लाभ आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक आधार सीडिंग असणं आवश्यक आहे. आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे, आधार सीडिंग आहे, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, डीबीटी लिंक म्हणजे काय किंवा आधार सीडिंग आणि आधार लिंक वेगळं असतं का एकच असतं, याविषयीची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे हे आपण दोन प्रकारे पाहू शकता. त्यामुळे आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे हे नक्की एकदा चेक करा. आणि जर मित्र हो आपलं कोणतंही बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग नसेल तर ते आपलं बँक खातं डीबीटी लिंक आधार सीडिंग करून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. आपल्याकडे आता वेळ आहे, लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या. आपलं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग करायचं असेल तर आपल्या बँकेच्या शाखेमध्ये जा, त्या ठिकाणी आपल्याला एक एनपीसीआयचा फॉर्म भेटेल, एनपीसीआयचा फॉर्म भरून द्या, म्हणजे आपलं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग केलं जाईल. आणि जर आपल्याला मित्र हो घर बसल्या आपल्या मोबाईलवर ऑनलाईन आपलं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग करायचं असेल तर ते देखील आपण आता करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भात देखील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं कोणतंही एक बँक खातं आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग ऑनलाईन पद्धतीने करू शकणार आहात.
तर अशा प्रकारे मित्र हो, सरकार कोणत्याही पक्षाचं येऊ दे, मग ते महायुतीचं असेल किंवा महाविकास आघाडीचं असेल, कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी देखील आपल्याला आपल्या खात्यामध्ये पैसे जमा करून घेण्यासाठी कोणत्याही योजनेचे, शासकीय योजनेचे आर्थिक लाभ आपल्या खात्यामध्ये जमा करून घेण्यासाठी आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, आधार सीडिंग आहे का नक्की एकदा चेक करा आणि नसेल तर लवकरात लवकर आपलं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग करून घ्या, कारण आपल्याकडे आता सध्या वेळ आहे. तर अशा प्रकारे मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, याविषयी आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.